मातेच्या चरणी कोटी कोटी वंदन. छ्त्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघाच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले माजी महापौर, माजी आमदार आणि माझे मित्र सन्माननीय किशनचंदजी तनवानी साहेब, आता जे या ठिकाणी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे दुसरे सहकारी मित्र आणि ज्यांना आम्ही नेहमीच महापौर असं म्हणतो ते सन्माननीय नंदकुमारजी घोडिले साहेब, यांनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं आणि या नवरात्र उत्सव महासंघ प्रवीण जाधव साहेब, या ठिकाणी सन्माननीय दत्त साहेब, राजेंद्र दत्ते पाटील, निर्मल पाटील साहेब, जसं आपण अध्यक्ष संस्थापक तसे एक संस्थापक अध्यक्ष मागे सुद्धा बसलेले आहे बबनराव डिडोरे पाटील, विनोद माने साहेब, आमचे चव्हाण साहेब, शहनशाह गुरुवारची आत्ताच गेले, रवींद्र प्रशांत महाजनजी, संतोष तत्रे, रवींद्र बोडखे, लक्ष्मीनारायणजी मातेचा कार्यक्रम असताना उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी आणि मित्र हो. आणि सुरेंद्रजीचं बद्दल काय, सुरेंद्र आहे, सुरेंद्रजी कसं आहे ते नेहमी मनात असतात, हृदयात असतात तो. आ, या ठिकाणी विजयरावांचं नाव घेतलं की मला आठवत नाही, विजयराव आहेत सगळे. खरं म्हणजे नवरात्र उत्सव महासंघ आपण या ठिकाणी निश्चित मातेची तर पूजा करणारच आहोत, पण मातेची पूजा करत असताना या नवरात्रामध्ये माझ्या महाराष्ट्रातील भगिनी त्यांची सुरक्षा राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आम्ही मातेची प्रार्थना केली पाहिजे. फक्त पोलीस सुरक्षेचं काम करू शकणार नाही, आमची मानसिकता जी आहे समाजाची ती बदलली पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे निवडणुका आलेल्या आहेत, जे जे आमदार उमेदवार असतील त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, जे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना. का चव्हाण साहेब बरोबर आहे ना? कारण तुम्ही तर मला गडीवर घेऊन जायचे नेहमी, हा उपोषणाला बसायचे, उपोषण सोडवण्यासाठी मीच त्या ठिकाणी पोहोचायचं त्या ठिकाणी. पण मला आनंद आहे, बरोबर आहे, म्हणून तर म्हटलं आता तुम्हीच तिथे असायचे सगळे आणि क्रांती चौकात जे उपोषण व्हायचं तिथे जाऊन सोडवण्याचं काम आपणच करत होतो त्या ठिकाणी. पण गमतीचा भाग जाऊ द्या, पण निश्चितपणे या निवडणुकीच्या माध्यमातून जे जो कोणी आमदार निवडून येईल, कोणत्याही पक्षाचा असू द्या, कारण हा पक्षाचं एक व्यासपीठ नाही, पण निश्चितपणे त्याच्या हातून छ्त्रपती संभाजीनगर या शहराचा विकास व्हावा. आठ आठ दिवस जे पाणी मिळत नाही ते दररोज मिळावं आणि हे शहर वाढणारं शहर आहे. मित्रो, तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की या शहराला जर कोणाला वाटत असेल की त्याच्यामुळे या शहराची प्रगती होते, तर ही चुकीची समजूत आहे. या शहराची प्रगती कोणी थांबवू शकत नाही, कारण या ठिकाणचा इन्फ्रास्ट्रक्चर त्या हिशोबाने तयार झालेला आहे. मी एकच उदाहरण देतो, देशामध्ये ज्या वेळेला दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर करण्याची वेळ आली त्याच्यामध्ये आपला संभाजीनगर नव्हतं, पण सुदैवाने त्यावेळेला मी उद्योगमंत्री होतो आणि त्या काळामध्ये उद्योगमंत्री म्हणून दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आला. दहा हजार एकर जमीन, साडेआठ हजार एकर बिडकीनला, दीड हजार एकर शेंद्र्याला. मला देशामध्ये एक ठिकाण दाखवावं, एक राज-, कोणत्याही राज्यामध्ये की ज्या ठिकाणी डीएमआयसी मध्ये दहा हजार एकर जमीन मिळू शकली. त्याचा फायदा असा झालेला आहे की टोयोटो येऊ द्या किंवा अथर येऊ द्या, त्या सगळ्यांसाठी जमीन उपलब्ध झालेली आहे. पण शेवटी हे एका व्यक्तीचं काम नाही, पुढे जे लोक आले त्यांनी काम केलेलं आहे, सगळ्यांनीच काम केलेलं आहे, कोणी एक माणूस काम करत नसतो. आणि मी एवढंच म्हणेन की पुढे जे कोणी नेते मंडळी आमदार निवडून येतील त्या सगळ्यांना माझी एकच त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी निश्चितपणे जो इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे उपलब्ध आहे त्याचा वापर चांगल्या पद्धतीने कसा करता येईल हे बघा. मी आमदार नाही, मंत्री नाही, पण मी उद्योग जगतातील जे माझे तरुण सहकारी आहे, एक उदाहरण द्यायचं तर अर्पित सावेजी आहे किंवा दुष्यंत पाटील आहे किंवा निशू गुप्ता असेल, मी या सगळ्यांना बोल एक गोष्ट सांगतो की बेटा एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे जी जमीन आहे ती कोणी कोणत्याही उद्योगपतीने मागितली म्हणून त्याला देऊ नका, त्याला किती आवश्यकता आहे हेच बघा आणि तेवढी द्या, कारण दोन वर्षात ती जमीन संपणार आहे आणि मग परत खनखन गोपाला. आणि म्हणून शहराचे नागरिक म्हणून आमच्या सगळ्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. नवरात्र उत्सवात अनेक कार्यक्रम होतील आणि मला खात्री आहे की मातेचा आशीर्वाद इतका आम्हा सगळ्यांना मिळणार आहे की या शहरामध्ये सुख शांती लाभणार. आणि सगळ्यात महत्वाचं, आमची मानसिकता बदलून या शहरातील नव्हे तर या देशातील प्रत्येक भगिनीची सुरक्षा ही राहील यासाठी आपण वचनबद्ध होऊया, कटिबद्ध होऊया, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एक व्यासपीठ सापडलं तर तसं काही बाबूजी आपल्या हातात लागत नाही मित्र. जरी गेलं तर ते चहा प्यातात, अरे पाण्यात ते त्यांचा कधी मोठेपणा करत नाही. पण बाबूजी तुम्ही असो, तनवानी साहेब असो, या शहरासाठी असे काही लोक आहेत की त्यांना आम्ही विद्यार्थी दशेपासून ओळखतो. बाबूजी, बाबूजीचं काम तर तुम्हाला मी सांगतो, कधी बाबूजीनं जाती पातीचं राजकारण केलं नाही. माझा पाण्यात आम्ही ब्रह्मगाव उपसा सिंचन योजना बाराशे कोटीची आणली, आमच्याकडे दहा पैसे नव्हते. आज पेपरवाले असे असतात अगोदर ऍड, पण बाबूजीच्या पेपरमध्ये माझ्या लाखो किमतीच्या बातम्या बाबूजीनं आज आमच्या पैठणसाठी दिल्या, म्हणून आज या ठिकाणी मी उभा आहे. आणि मी देव देवीची शक्ती की आज काहीतरी पुढे चांगलं घडणार आहे मित्र. कारण या ठिकाणी बाबूजी येणं आणि हा एक संदेश आहे की बाबूजी तुम्ही न सांगता मंत्री होताल, ही आमची आज या ठिकाणी शुभेच्छा तुम्हाला देतो. कारण आमचं मन नाही, आमचं मन म्हणतं बाबूजी की तुमची गरज सगळ्यांना आहे, तनवानी साहेबांची गरज सगळ्यांना आहे. आणि आज आपण बघतो पक्षापक्षामध्ये काय चाललं, एवढी खिचडी झाली का कोणत्या पक्षात कोण आहे तेच कळत नाही. आणि अशा वेळेस एक चांगला हे व्यासपीठ ते नाही, राजकीय व्यासपीठ नाही, पण बोलताना ते निघालं की बाबूजी जरी तुम्ही जमिनी दिल्या इथं कारखाने यायला पाहिजे, इथं इथलं आमच्या तरुण मित्राला काम मिळायला पाहिजे, हाताला काम, उद्योगाला काम, दुकानदार, व्यावसायिक सगळ्यांना काम मिळायला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही पदार्थ जरी नसले तर जे काही करतात त्याचं ऋण औरंगाबाद शहर, औरंगाबाद जिल्हा कधी विसरणार नाही. या ठिकाणी आपण आलात आणि.
या महिला मंडळ, महिला मंडळ पण आपण इकडे उभं राहा, या साईडला उभे राहा. अंबा माता की, आई भवानीचा.